नमस्कार मंडळी, मी आरती आर्यन रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण चटकन दहा ते पंधरा मिनटामध्ये कुकरमध्ये सोजी तयार होते बघू. त्याच्यामध्येच मी कुकरही घेतलेला आहे बघा. कुकरमध्येच तूपही दोन चमचे व तेल दोन चमचे घालून घेते. आज मलाही खूप ले उठायला लेट झाला होता व सकाळची नाश्त्याचीही तयारी होती, त्यामुळे मी पटकन असं कुकरमध्येच सोजी बनवून घेतली. त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करू. बघा सुजी आता मी चांगली भाजते, तर पण कडेला तेल पाणीही गरम करत ठेवलेलं आहे. बघा एक दोन ते तीन पट पाणी गरम करत ठेवायचं आहे सुजीसाठी. आता बघा पाणीही घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गूळ किसून घेतला होता तोही घालून घेते व ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचे व दोन तीन वेलदोडेही घालून घेऊन चांगलं मिक्स करून घ्यायचं व थोड्या वेळानंतर त्याच्यात एक वाटी दूधही ॲड करून चांगलं मिक्स करून कुकर कुकरला आता झाकण घालून घ्यायचं आहे. एक दोन शिट्ट्यामध्येच आपली सोजी चांगली मस्त मऊ लुसलुशीत शिजते. बघा तुम्ही बघू शकताय आता माझी सोजी किती छान मऊ लुसलुशीत सु शिजलेली आहे. रेसिपी आवडलीच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.